चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
ह्या डिजिटल युगात मॅट्रोमोनीवर जया रेखा शुभ आणि मंगल आहे, आणि तरी सुद्धा आमची पोर अक्षरशः सिंगल आहे. लग्नासाठी पोरांचं काळीज असं तडफडत आहे आणि डी बी जे कॉलेज चिपळूण सादर करतो यंदा कर्तव्य आहे. ए, अगं वरील फिरवीन, मेट्रोत बसवीन, मुंबई दाखवीन तुला. ए, तुला तुला अगं सुखात ठेव तुला ग पोरी, लग्नाला हो बोल ना, बोल ना जानू. अगं मगाचपासून मी एकटाच बोलतोय, अगं काहीतरी बोल.
हम्म पुजू तोंडात मावा होता, आता बोलते.
हा बघ किती भारी मुलगा आहे ना, जणू काय राजपिंडात.
ईश्य, मला कुठे आता लग्न करायचंय?
ए चकणे, आपल्या पोरीबद्दल बोलतोय.
शी बाई.
आणि ह्या पोरासोबत आपल्या पोरीचं लग्न झालं ना तर तिची लाईफ सेट होईल.
पण ते आहे तरी कुठे?
ती बघा. अगं अगं चिमू, तिकडे काय करतेस? तिकडे ये.
चालू थांबा, आलेच.
काय ग, कोण आहे हा मुलगा?
आई, हा माझा जाने मन.
आधी त्याला जा म्हण.
बाबा.
अगं बाळा, त्याचं मुंबईत घर नाहीये.
पण बाबा, माझं त्याच्यावर प्रेम आहे बाबा.
पण आम्ही जो तुझ्यासाठी मुलगा बघितलाय त्याचं प्रेमनगर मध्ये फ्लॅट आहे बाळा.
पण बाबा, मी त्याला वचन दिलंय बाबा.
आम्ही तुला जन्म दिलाय, तू हो बोल नाही तर आमचं पहिलं तोंड बघशील.
हो बोल बोल, हो.
हो बाबा हो, बोलले मी हो.
टुक टुक टुक. जानू, आता आपण लग्न नाही करू शकत.
काय काय झालं? काय? आणि आपली तीन वर्षाची रिलेशनशिप आणि आता माझं काय?
तेच बोलते, तुझं काय जानू? तुझं मुंबई घर नाहीये.
मग आता मी काय करू?
You deserve better. Bye Janu.
जानू, तू प्लीज जा.
तुमचं पिझ्झा.
तू प्लीज जा.
तर काय झालं?
माझा म्युच्युअल फंड रिडीम झालाय आणि तोही दुसऱ्या अकाउंटवर ट्रान्सफर झालाय.
मला आधीच सांगितलं होतं, हा वित्तीय जोखीम आहे, तुमच्या जबाबदारीवर घ्या.
मग आता मी काय करू?
तुम्ही तिकडे काय पण करा, मला माझं पिझ्झाचे साडेपाचशे रुपये द्या.
हे जर पिझ्झाचे साडेपाचशे रुपये मी वाचवले असते तर आज माझं स्वतःच मुंबईत घर असतं. बुवा,
मी काय करू
जर व्हायचं असेल लग्नात तो वधूचा वर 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 तर हवं स्वतःच मुंबईत घरा. आणि म्हणून माझा प्रश्न मुलीच्या आई वडिलांना आहे, अहो मुलीचा बाबा, आली तुमची पन्नाशी उमर, तरी सांगा तुमचं तरी आहे का मुंबईत घर? बोला बोला बोला. आणि अशा प्रकारे आमचा पहिला पोरगा हा सिंगल झालेला आहे. ए तुझी झलक वेगळी, श्रीवल्ली नजरेत भुलली, ए तुझी झलक वेगळी.
श्रीवल्ली ता बरं झालं ना, आपल्या आई बाबांनी बोलायला वेळ दिला ता म्हणजे कसा आपल्या आवडीनिवडी जुळल्या त्या पण लगीन करू.
पण जुळले दोन ना म्हणजे मी लग्न करावं असं तुमच्याकडे आहे तरी काय?
म्हणजे ही बघ, ही सगळी शेती मांजी आहे.
अय्या, खरंच? ओ, तुमचा हात का असा झालाय? म्हणजे तुम्ही टच मला कॉल करता ना?
अगं नाही ग, शेतात ना फावडा वडून वडून झालाय.
अय्या खरंच? ओ, तुम्ही काय करता?
शेती करतो.
मग पोटा पाण्यासाठी काय करता?
मी तुमच्या पण पोटासाठी आणि माझ्या मी पोटासाठी शेतीच करतो.
What nonsense!
ए मोडा इथे आहे बसायला.
हा माहिती आहे, काय अडाणी माणसाचं स्थळ बघितलं ना? तुमचं काय शिक्षण झालं की नाही?
हो मग मी बीएससी ऍग्रिकल्चर केलाय.
पण मी तुमच्यासोबत लग्न करायला ऍग्री नाहीये. आई
काय ग, काय झालं? मुलगा पसंत नाही वाटत
नाही आई, मला तो मुलगा अजिबात पसंत नाहीये.
का?
अगं आई, तो शेती करतो.
शेती करतो म्हणजे तो तुला कधीच उपाशी ठेवणार नाही.
आ नाही आई, मला ना तो गव्हर्नमेंट जॉबवालाच मुलगा हवाय.
अगं पण तो काळा आहे आणि त्याचे दात असे फावड्यासारखे पुढे आलेत. त्या फावड्यापेक्षा हा शेतातला फावडा बरा.
नाही आई, एकदा का मी लग्न केलं ना की त्याला मी कायाचं गोरा करीन आणि नवऱ्याचे दात कसे घशात घालवायचे ना मी तुझ्याकडून शिकले. हा
हा बुवा, आता मी काय करू बुवा?
गव्हर्नमेंट कॉर्पोरेट नोकरी पोरींची वेगळी इज्जत राव. आणि शेतीमाती करणाऱ्या पोरांनो, आता तुम्ही सिंगल मारा. आणि म्हणून तुम्हाला एक प्रश्न टाकतो पोरींनो, अरे भुकेला गव्हर्नमेंट कॉर्पोरेटचा पैसा खाणार काय, पण माणूस जगवायला शेतकऱ्याशिवाय काय पर्याय आहे काय? बळीराजा, अरे तू सुद्धा सिंगल मारणार रे लका. ए अगं सोनी आता रॉनी ग, इंस्टावरती डेट करतोय, हे फॉलो बी करतोय, लाईक बी करतोय, कमेंट बी करतोय, शेअर बी करतोय आणि रात्री नोकरी करतो, इंस्टावरती डेट करतो.
ए, हाय तुझा आवाज किती गोड आहे.
हॅलो, ए चल कॉमेडी कुठला, मी तर अजून काय बोललेच नाहीये.
<laughs> फालतू. अगं गेली दोन वर्ष झाली लग्नासाठी पोरगी शोधतोय आणि फायनली तू भेटलीस.
इश्श, तू किती माझं मन चोरलंस.
अगं मुलीचं मन असू दे नाही तर धनुष्य बाण असू दे, एकदा की ते चोरलं ना की माणूस सत्तेत येतो.
ते काही असू दे, माझ्या प्रश्नांची उत्तर दिलीस तर ठीक, नाहीतर माझ्याकडे जी मशाला आहे तर मी सगळी कागदपत्र जाळून टाकेल.
अगं विचार विचार.
रनी रनी नोकरी कसली, राहायला घर,
हे
मुंबईला पाच एकर, हो.
गावात जमीन, माझ्यावर प्रेम, लग्नाला होकार
हा? अगं काय झालं? आपलं तर लग्न ठरलंय ना?
नाही. शेवटचा एक प्रश्न राहिला.
कोणता?
तुझं नाव काय?
रॉनी.
अरे हा, पण तुझं खरं नाव काय?
अगं रॉनी.
म्हणजे तू आमच्यातला नाही? मला वाटलं तू राणी असेल, तू तर रॉन्डी.
अगं मग काय फरक पडतो? रॉनी असू दे नाही तर राणी असू दे, माणूस तर आहे ना.
नाही, पापा नाही मानेंगे.
मग आपलं लग्न बुवा.
कॅन्सल. ये ये ये, मी इथंच उभा आहे, फक्त काम करत खाली बस, म्हणजे सगळ्यांना दिसेल ना मी. आ, प्रेमामध्ये मनाला मनाची ओढ आहे आणि लग्नाच्या मुहूर्ताधी जातीची तेढ आहे. आणि म्हणून माझा प्रश्न मुलीच्या आई वडिलांना आहे, लग्नासाठी पोराचं प्रेम आणि त्याचं मन महत्वाचं नसतं काय? पण जात वेगळी असली तरी रक्ताचा रंग वेगळा असतो काय? आणि म्हणून अशा प्रकारे आमचा तिसरा पोरगा हा सुद्धा सिंगल राहिलेला आहे. ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है.
संगम, तू असं नाही करू शकत सिंघम.
अगं पण त्यांचा आपल्याला काहीच उपयोग नाहीये, मग कशाला हवे आपलं अडचण?
अरे तू काय बोलतोयस? आपले आई बाबा म्हातारे झाले तर तू त्यांना नाकारतोस. उद्या आपलं प्रेम जुनं झालं तर तू मला पण नाकारशील. असं जर वागणार असेल ना तर माझ्यासोबत लग्न करायचा विचार सोडून दे.
इसको बोलते एक्टिंग. क्या ग्रेट काम किया है, और तुमको एक्टर बनने से कोई नहीं रोक सकता. वेल डन my baby. चलो यूनिट पैक अप.
अगं कसलं भारी काम करतेस तू, मला अभिमान वाटतो तू माझा बायको होणार असल्याचा.
Thank you बच्चा.
<laughs> अगं मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की माझे आई बाबा येत आहेत गावावरून आपल्यासोबत कायमचे राहिला.
काय? नाही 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 नाही, तुझे आई बाबा इथे आलेले मला चालणार नाही. आपल्याला आपली प्रायव्हसी नको का? ऐक ना बच्चा, तू एक काम कर, तू त्यांना ओल्ड एज होमला पाठव.
ए काय बोलतेस तू? माझ्या आई बाबांना वृद्धाश्रमात पाठवायचा विचार तरी कसा केलास? हेच जर तुझ्या भावाने तुझ्या आई बाबांना वृद्धाश्रमात पाठवलं असतं तर चाललं असतं का? हे बघ, जर हे असंच वागणार असशील ना तर माझ्याशी लग्न करायचा विचार सोडून दे.
ऐक ना बच्चा.
चाल बुवा येतो.
ए वसाड्या, अरे बुवा तो एक कंसातलं वाक्य आहे ना?
सॉरी बुवा.
हा, रील मधला सीन सांगे जगाला केवढं ज्ञान आणि रिअल वाल्या आयुष्यात मात्र कोरडे पाषाण. आणि म्हणून आज स्वतःचेच सासू सासरे काढशील घराच्या बाहेर, पण उद्या तुलाही मुलं होतील. आणि आता माझं बोलून झालेलं आहे, आता तुम्हाला काही बोलून घ्यायचं असेल तर बोलून घ्या.
हो बुवा. तर पोरीनो, पंचवीस वर्षांच्या मुलांकडून घराची अपेक्षा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा ना, अरे घर चांगलं नसेल तर ते बदलता येईल, पण माणूस नाही.
अगं स्वतःच्या अपेक्षाचा नवरा करशील तर खाणारी होशील, आणि जर शेतकरी नवरा करशील तर जगाला जगवणारी पोशिंदा होशील.
पोरीनो, कागदावरच्या जातीपेक्षा कातडीच्या आतला माणूस बघा, संसार सुखाचा होईल.
पोरींनो, लहानपणापासून आपल्या डोक्यावर धरलेल्या फाटक्या पदराच्या सावलीला तुम्ही कसं विसरू शकता? एक गोष्ट लक्षात ठेवा ना, जर आई वडील घरात असतील ना तरच घराला गणपती येईल.
अजून कोणाला काही बोलायचंय काय?
बुवा बुवा मी अहो खाली बुवा समोर.
कुठेस तू? जा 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 जा. हा.
तर पोरींनो,
That's my boy. तर पोरीनो, भौतिक सुखापेक्षा मानसिक सुखाची, आधाराची आणि समजूतदारपणाची जरा जास्तच गरज असते. त्यामुळे शेवटचं गाणं तुमच्यासाठी सादर करतो बघा. हे पाहू नका तुम्ही फक्त धन, लग्न दोन जीवांचं मिलन, तुम्ही बघा हो माणूस पण, तुम्ही बघा हो माणूस पण, तुमचा संसार होईल छान, तुम्ही बघा हो माणूस.